नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही आजपर्यंत बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे mutton curry बनवली असेल आणि खाल्लीसुद्धा असेल, पण आज आपण एकदम सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण न करता, पसारा न करता एकाच भांड्याचा वापर करून ही mutton curry बनवतोय. अगदी बॅचलर्ससुद्धा सहज बनवू शकतील एवढी ही mutton curry बनवायला सोपी आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर mutton curry बनवण्यासाठी इथे मी एक किलो mutton तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सुद्धा पूर्ण निथळून घेतलं आहे. आता हे mutton आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, ती घालायची. इथे सर्व साहित्य मी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलं आहे. त्यानंतर यामध्येच पोहे खायच्या चमच्याने एक चमचा हळद, दीड चमचा धणे पावडर, धणे पावडर थोडीशी जास्त घालायची आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर तिखटाला कमी आहे, मी आत्ता एक चमचा वापरणार आहे आणि नंतर ग्रेव्ही बनवताना तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही वापरू शकता. एक चमचा mutton मसाला आणि पोहे खायच्या चमच्याने चार चमचे दही घेतलं आहे. दही नॉर्मल आंबट आहे, जास्त आंबट असणारं दही वापरायचं नाही. आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मटणाला सर्व बाजूनी एकसारखं लागलं जाईल. जर तुम्ही हे मिक्स करून घेताना चमच्याने मिक्स करून घेतलं तर ते मटणाला सर्व बाजूनी व्यवस्थित लागलं जाणार नाही आणि मटणही व्यवस्थित मॅरिनेट होणार नाही. त्यामुळे शक्यतो हातानेच हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या. तर इथे मी सर्व साहित्य हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मटणालाही सर्व बाजूनी एकसारखं लागलं गेलंय. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे mutton दहा ते पंधरा मिनिटं बाहेरच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तुमच्याजवळ जर फ्रीज असेल तर हे mutton तुम्ही फ्रीजमध्ये एक दहा मिनिटं मॅरिनेट करून घेऊ शकता. नसेल तर अशा पद्धतीनेच हे mutton पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी बाहेर ठेवू शकता. तर इथे mutton मी एक पंधरा मिनिटं छान असं मॅरिनेट करून घेतलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. तुमच्याजवळ जर कुकर नसेल तर तुम्ही पातेलंसुद्धा वापरू शकता किंवा कढई वापरली तरी चालेल. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये पाच चमचे तेल घालायचं. आपण mutton बनवतोय त्यामुळे तेलाचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलंय. तुम्हाला जर जास्त तेल नसेल आवडत, कमी वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, दोन तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, चार ते पाच लवंगा, एक मोठी वेलची आणि चार हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत. आता हे खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती तेलामध्येच परतून घ्यायचे.
खडे मसाले एक अर्धा मिनटं तेलामध्ये परतून झाले की आता यामध्ये इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत. आता कांदा आणि हिरवी मिरची तेलामध्ये घालायचे. आपण या mutton करीमध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घालणार नाहीये, फक्त कांदा आणि टोमॅटो तोही चिरून वापरणार आहोत. त्यामुळे यामध्ये मी कांदा आणि टोमॅटोचं जे प्रमाण वापरलं आहे ते बरोबर लक्षात ठेवा. आता मध्यम आचेवरती कांदा आणि हिरवी मिरची कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच परतायचा आहे, जास्त लालसर होऊ द्यायचा नाही किंवा करपूही द्यायचा नाही. तर इथे कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी कांद्याचा कलरसुद्धा पाहू शकता. आता यामध्ये इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे. तर इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. या ठिकाणी मी चार मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आणि तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो वापरले आहेत. आता टोमॅटोही कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन आणि छान मौसूद असा भाजला जावा त्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे. आपण mutton मॅरिनेट करताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ थोडंसं किंवा बेतानेच घाला. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा मध्यम आचेवरती कांदा आणि टोमॅटो चमच्यानी एकसारखे हलवत छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे कांदा आणि टोमॅटो मी छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी कांदा आणि टोमॅटोचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. आपण mutton मॅरिनेट करताना सुद्धा त्यामध्ये मसाले घातले होते, त्यामुळे मी या ठिकाणी जास्त मसाल्यांचा वापर करणार नाहीये. फक्त mutton मॅरिनेट करताना आपण लाल मिरची पावडर त्यामध्ये कमी प्रमाणात वापरली होती, त्यामुळे या स्टेपला मी यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणखी घातली आहे. तुम्हाला जर आणखी तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडीशी जास्त मिरची पावडर आणखी यामध्ये घातली तरी चालेल. हळद आणि लाल मिरची पावडर घातल्यानंतर आता त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरती हे पावडर मसाले एक दोन मिनटं छान असे परतून घ्यायचे. तर इथे मी मसाले मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान असे परतून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता बाजूनी तेलही छान सुटायला लागलं आहे. आता हा भाजून घेतलेला सर्व मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर मसाला पाण्यासोबत एकसारखा मिक्स करून घ्यायचा. मसाला पाण्यासोबत एकसारखा मिक्स करून घेतला की आता याच्यावरती झाकण ठेवून हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग मी काढून घेतली आहे. झाकण असंच कुकरवरती ठेवायचं आणि मंद आचेवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा.
तर इथे हा मसाला मंद आचेवरती झाकण ठेवून मी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतला आहे. तुम्ही पुन्हा एकदा मसाल्याचं टेक्स्चर पाहू शकता, मसाला एकदम सॉफ्ट व्हायला लागला आहे. आता हा मसाला खालून एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे हा मसालासुद्धा खाली लागून करपणार नाही. मसाला मिक्स करून घेतला की आता पुन्हा यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर पुन्हा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून मंद आचेवरती पुन्हा छान तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने एक दोन ते तीन वेळा पाणी घालून हा मसाला तुम्ही छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ शकता. म्हणजे आपण यामध्ये जे कांदा आणि टोमॅटो चिरून घातले आहेत ते पाण्यामध्ये शिजून एकदम बारीक होतात, हलकीशी छान स्मूथ अशी पेस्ट तयार होते. आणि ही mutton curry खाताना कांदा आणि टोमॅटो दाताखाली येऊन कचकच लागत नाहीत. त्यामुळे एक दोन ते तीन वेळा थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला मंद आचेवरती छान असा शिजवून घ्यायचा. तर इथे या मसाल्यामध्ये आधी घातलेलंच थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे मी यावरती पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवरती पुन्हा हा मसाला एक दोन मिनटं छान असा शिजवून घेणार आहे. तर इथे हा मसाला एक दोन मिनटं पुन्हा मंद आचेवरती मी छान असा शिजवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेलही एकदम मस्त शिजले, त्याचप्रमाणे या मसाल्याला कलरसुद्धा एकदम मस्त आलाय. आता हा मसाला पुन्हा एकदा खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि चमच्याने अशा पद्धतीने मॅश करायचा, म्हणजे कांदा आणि टोमॅटोसुद्धा पूर्णपणे बारीक होतात. त्यानंतर आता या मसाल्यामध्ये आपण जे mutton मॅरिनेट करून घेतलं होतं ते mutton घालायचं. आपण mutton मॅरिनेट करताना यामध्ये दही, मीठ घातलं होतं, त्यामुळे याला पाणीही छान सुटलं आहे. mutton घातल्यानंतर आता मसाल्यामध्ये हे mutton चमच्याने छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे mutton मसाल्यासोबत मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आपण mutton मॅरिनेट करताना सुद्धा यामध्ये मीठ घातलं होतं, त्याचप्रमाणे टोमॅटो भाजून घेतानाही यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ घालायची काहीही गरज नाही. mutton शिजत आल्यानंतर तुम्ही टेस्ट करून जर मीठ कमी असेल तर त्यावेळी घालू शकता. आता यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे mutton एक थेंबही पाणी न घालता वाफवून घ्यायचं. आपण हे mutton मॅरिनेट करताना त्यामध्ये दही आणि मीठ घातलं होतं, त्यामुळे दह्याला पाणी सुटतं, मिठालाही पाणी सुटतं, त्याचप्रमाणे मटणाला अंगचंसुद्धा पाणी सुटतं. तर त्या पाण्यामध्येच हे mutton आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. mutton वाफलतंय तोपर्यंत यामध्ये घालण्यासाठी बाजूच्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतले, ते गरम होण्यासाठी ठेवायचं. तर इथे मध्यम आचेवरती एक तीन ते चार मिनटं हे mutton मी छान असं वाफवून घेतलंय. तुम्ही बघू शकता मटणाला बाजूनी पाणीही सुटायला लागलं आहे. आता हे mutton आपण खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात, म्हणजे खाली लागून हे करपणार नाही. आणि हे mutton एक थेंबही पाणी न घालता एक पंधरा ते वीस मिनटं मी अशाच पद्धतीने अधूनमधून मिक्स करत वाफवून घेणार आहे.
तर इथे mutton खालून छान एकसारखं मी मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा यावरती कुकरचं झाकण ठेवायचं आणि हे mutton मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचं. इथे लक्षात ठेवा, कुकरचं झाकण ठेवताना मी कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग दोन्ही काढून घेतलं आहे. तर इथे पुन्हा एक सात ते आठ मिनटं हे mutton मी मध्यम आचेवरती वाफवून घेतले. तुम्ही बघू शकता दह्यामुळे, मिठामुळे आणि मटणाला अंगचं असं याला किती छान पाणी सुटलं आहे. मी यामध्ये एक थेंबही पाण्याचा अजून वापर केला नाहीये. आता हे mutton पुन्हा एकदा खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. mutton खालून एकसारखं मिक्स करून घेतलं की आता पुन्हा कुकरचं झाकण ठेवायचं आणि हे mutton पुन्हा वाफवून घ्यायचं. जसं मी आधी सांगितलं होतं, एक पंधरा ते वीस मिनटं हे mutton एक थेंबही पाण्याचा वापर न करता मी अशाच पद्धतीने वाफवून घेणार आहे. तर इथे अधूनमधून झाकण काढून मिक्स करत हे mutton मी एक थेंबही पाण्याचा वापर न करता अंगच्याच सुटणाऱ्या पाण्यामध्ये एक पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेतलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मटणाला अंगचं असंच किती छान असं पाणी सुटलं आहे. तुम्हाला जर हे mutton सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही एक थेंबही पाणी न घालता अंगच्या सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे mutton शिजवून घेऊ शकता. मला हे mutton लपथपीत बनवायचं आहे, त्यासाठी आता मी यामध्ये जे पाणी गरम करून घेतलं होतं त्यातलं दीड ग्लास पाणी घातलं आहे. mutton अजून शिजणार आहे, त्यामुळे आपण यामध्ये जे पाणी घातले ते सुद्धा आटणार आहे. तर ही mutton ग्रेव्ही मी सहा ते सात जणांसाठी बनवतीये. तुम्हाला जेवढ्या जणांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि पाणी यामध्ये गरम करूनच घालायचं आहे. जर mutton शिजवताना तुम्ही यामध्ये थंड पाणी घातलं तर mutton व्यवस्थित शिजत नाही आणि शिजलं तरी ते रबरासारखं होतं आणि तुटत नाही. त्यामुळे mutton किंवा चिकन शिजवत असाल तर त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा. पाणी घातल्यानंतर थोडा वेळ mutton शिजवून घ्यायचं आणि या स्टेपला तुम्ही मीठ चेक करून मीठ घालू शकता. मी mutton मॅरिनेट करताना आणि टोमॅटो भाजून घेतानाच यामध्ये बरोबर प्रमाणामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे वरून मीठ घालायची मला यामध्ये काहीही गरज पडली नाही. पाणी घातल्यानंतर mutton एकसारखं पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसालाही पाण्यासोबत एकसारखा मिक्स होईल. आणि आता हे mutton पुन्हा एकदा एक पंधरा ते वीस मिनटं किंवा mutton शिजेपर्यंत मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं. तर इथे एक वीस ते पंचवीस मिनटं हे mutton मी मध्यम आचेवरती छान असं शिजवून घेतलंय. आपण ही mutton curry बनवताना कोणत्याही प्रकारचं वाटण घातलं नव्हतं तरीसुद्धा या ग्रेव्हीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्याचप्रमाणे मटणाच्या ग्रेव्हीचा कलरसुद्धा पाहू शकता. आता हे mutton शिजलं आहे का तेही आपण पाहूयात. त्यासाठी मटणाचा एक पीस मी पळीमध्ये घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी हात लावताच हे mutton सहज तुटतंय, म्हणजे मटणही अगदी छान आणि मऊसूद असं शिजलं आहे.
आता गॅस बंद करायचा. तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर ती घालू शकता, तूप असेल तर तूपही एक चमचाभर घालू शकता. पण आपण ही mutton curry खास बॅचलर्ससाठी बनवली आहे, त्यामुळे यामध्ये तूप किंवा कोथिंबीर घालायचीही गरज नाही. मीही घातलं नव्हतं. आणि इथे आपली मस्त झणझणीत चटपटीत कोणत्याही प्रकारचं वाटण घातलं नाही तरीही अगदी घट्टसर अशी mutton curry बनवून तयार झाली आहे. ही mutton curry मी छान अशा फुलक्यासोबत सर्व केली होती. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, रोटीसोबत, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. चवीला एकदम मस्त आणि भन्नाट लागते आणि बनवायलासुद्धा एवढी सोपी आहे की अगदी कोणीही बनवू शकेल. तर एकदा ही mutton curry तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.